नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
क्रीडापटू स्वप्नील कुसाळे, ENT surgeon doctor Ashok Purohit, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अनिल पाटील यांना SGU icon प्रदान करण्यात आले आहे. आणि या प्रसंगी बॉलिवूड अभिनेता अंशुमन खुराणा उपस्थित होते. तसेच संजय घोडावत यांच्या पत्नी नीता घोडावत, श्रेणिक घोडावत, सलोनी घोडावत, श्रेया विजय चंदजी, जयचंदजी, राजेशजी, राकेशजी घोडावत आणि कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत विद्यापीठाच्या उमंग या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले आणि त्यानंतर संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी MD Shrenik Ghodawat यांनी संजय घोडावत ग्रुपच्या उद्योगांची माहिती देऊन 2030 व्हिजन आणि मिशन याबद्दलच्या भविष्यकालीन योजना सांगितल्या. आयुष्मान खुराणाने संजय घोडावत यांनी उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीचं आणि योगदानाचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेला माझा अभिमान या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. SGU icon पुरस्काराचे वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. सूत्रसंचालन सोहन तिवडे तर प्राध्यापक डिसोजा यांनी आभार मानले. आणि या प्रसंगी विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे तसेच सामाजिक, राजकीय, आर्थिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते. अभिनेता अंशुमान खुराणाच्या गायन नृत्याने उपस्थितांनी ठेका धरला. त्यांनी पाणी दा रंग देखवे हे गाणं म्हटलं, तसेच नृत्य देखील केले. यावर सगळ्यांनी जल्लोष केला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.